अध्यक्ष महोदय दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नागपूर शहरात घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने या ठिकाणी मी सभागृहात निवेदन करतोय काल दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता नागपुरातील महाल परिसरात विश्व हिंदू परिषद व बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाची कबर हटाव असे नारे देत आंदोलन केले हे आंदोलन करताना त्यांनी गवताच्या पेंड्या असलेली प्रतिकात्मक कबर त्या ठिकाणी जाली यानंतर गणेशपेठ पोलिसांनी आंदोलकांवर अपराध क्रमांक एकशे चौदा दोन हजार पंचवीस नुसार भारतीय न्याय संहिता दोनशे नव्याण्णव नौ सदतीस एक व तीन सह एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल केला दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी हा गुन्हा दाखल झाला यानंतर सायंकाळी एक अफवा अशी पसरवली गेली की सकाळच्या आंदोलनात जी प्रतिकात्मक कबर झाली त्याच्या कापडावर धार्मिक मजकूर होता अत्तरोळ मधील नमाज आटोपून दोनशे ते अडीचशे चा जमाव हा त्या ठिकाणी तयार झाला आणि नारे देऊ लागला याच लोकांनी आग लावून टाकू असे हिंसक बोलणे प्रारंभ केल्याने पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर केला यापूर्वी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांविरुद्ध तक्रार द्यायची आहे अशी मागणी करण्यात आल्याने त्यांना पोलीस ठाण्यामध्ये आमंत्रित करण्यात आलं त्यांची तक्रार ऐकून घेण्यात आली एकीकडे पोलिसांची कारवाई सुरू असताना दुसरीकडे हंसापुरी भागामध्ये दोनशे ते तीनशे लोक हातात काठ्या घेऊन दगडफेक करू लागले त्यांच्या तोंडावर फडके बांधले होते या घटनेत बारा दुचाकींचे नुकसान झाले आहे या घटनेमध्ये काही लोकांवर घातकशास्त्राने हल्ला करण्यात आलेला आहे तिसरी घटना भालदारपुरा भागात सायंकाळी साडेसात वाजता झाली ऐंशी ते शंभर लोकांचा जमाव तिथे होता तिथे त्यांनी पोलिसांवर हल्ला केला त्यामुळे अश्रुधूर व सौम्य बळाचा वापर करावा लागला या घटनेत एक क्रेन दोन जेसीबी व काही चार चाकी वाहने ही जाळण्यात आली या संपूर्ण घटनेमध्ये तेहतीस पोलीस जखमी झाले आहेत ज्यामध्ये तीन उपायुक्त दर्जाचे पोलीस आहेत त्यातल्या एका पोलीस उपायुक्तावर कुराडीने त्या ठिकाणी हल्ला करण्यात आलेला आहे एकूण पाच नागरिक जखमी झालेले आहेत तिघांना उपचार करून सोडले आहेत दोन रुग्णालयात आहेत यातलं एक आहे एकूण तीन गुन्हे गणेशपेठ पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत तहसील पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे असे एकूण पाच गुन्हे आहेत अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे एंट्री पॉइंटवर नाकाबंदी या तहसील कोतवाली गणेशपेठ पाचपावली लकडगंज शांतीनगर सक्करदरा नंदनवन इमामवाडा यशोधरा नगर कपिलनगर या ठाण्यांचा समावेश आहे एसआरपीएफच्या पाच तुकड्या या ठिकाणी तैनात करण्यात आलेल्या आहेत राज्याच्या पोलीस महासंचालकांनी सर्व सी पी एस पी यांची सी घेऊन राज्यभर कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे निर्देश दिलेले आहेत अध्यक्ष मोदय हो एकूणच याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सकाळची एक घटना घडल्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये पूर्णपणे शांतता होती पण त्यानंतर मात्र संध्याकाळी काही लोकांनी जाणीवपूर्वक अशा प्रकारचा हल्ला केल्याचं या ठिकाणी लक्षात येत आहे याचं कारण जवळपास एक ट्रॉली भरून ट्रक एक ट्रॉली भरून त्या ठिकाणी दगड मिळालेली आहेत आणि काही लोकांनी जमा करून ठेवलेले दगड वरती जमा करून ठेवलेले दगड हे आपल्याला पाहायला मिळाले शास्त्र असे देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होते ते शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत वाहनांची जाळपोळ त्या ठिकाणी झालेली आहे आणि ठरवून काही ठराविक घरांना काही ठराविक आस्थापनांना त्या ठिकाणी लक्ष करण्यात आलेलं आहे तीन डीसीपी लेवलचे लोक या ठिकाणी जखमी झालेले आहेत आणि जसं मी सांगितलं की आपल्या एका डीसीपीवर तर थेट कुराणी निवाद हा त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे त्यामुळे निश्चितपणे याच्यामध्ये काही ना काही एक प्रकारे काही लोकांचा सुनियोजित पॅटर्न हा देखील त्या ठिकाणी दिसतो आहे अशा लोकांना त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था हाती घेण्याची कोणालाही परवानगी या ठिकाणी देण्यात येणार नाही आणि मी एक गोष्ट स्पष्टपणे सांगतो पोलिसांवर ज्यांनी हल्ला केला असेल त्यांना काय झालं तरी सोडलं जाणार नाही <laughs> पोलिसांवरचा हल्ला सहन केला जाणार नाही पोलीस शांतता प्रस्थापित करत होते अशा वेळी पोलिसांवर केलेला हल्ला अतिशय चुकीचा आहे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं शांतता राखणं आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे मी नागपुरातली जनता असेल महाराष्ट्रातली जनता असेल या सर्व जनतेला ही विनंती करू इच्छितो की सर्व समाजांचे धार्मिक सण हे या कालावधीमध्ये चाललेले आहेत अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्यांनी संयम ठेवला पाहिजे कोणीही संयम सोडू नये आपल्याला कायदा आणि सुव्यवस्था आणि शांतता कशी राखता येईल एकमेकाच्या प्रति आदरभाव कसा राखता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा सर्वांनी करावा अशा प्रकारची या निमित्ताने मी अपील करतो